सोशल मीडियावर सापाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा मानवी वस्तीत साप आढळून येतो. सोशल मीडियावर मानवी वस्तीत साप आढळल्याचे अनेक व्हिडिओ समोर येतात. काही व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. सध्या असाच थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून कोणीही अवाक होईल. व्हायरल व्हिडिओमध्ये चक्क नव्या कोऱ्या स्कूटीमध्ये साप आढळलेला दिसत आहे. आज अनेकांच्या घरी स्कूटी आहे, त्यामुळे स्कूटी चालवताना काळजी घ्या. तुमच्या स्कूटीमध्ये सुद्धा साप असू शकतो. अनेकदा साप अशा ठिकाणी लपलेला असतो की ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही आणि अनेकदा आपला विश्वास बसत नाही. असाच हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला याची जाणीव होईल. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की साप चक्क स्कूटीमध्ये लपलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक मोठा कोबरा साप स्कूटीमध्ये लपून बसलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की एक सर्पमित्र येतो आणि सावधगिरीने सापाला स्कूटीच्या बाहेर काढतो. सापाचे तोंड स्कूटीच्या हँडलच्या आत होते, पण सर्पमित्र काठीच्या मदतीने हळूहळू सापाला बाहेर काढताना दिसतो. सापाला बाहेर काढताच साप स्वतःला चावतो. सर्पमित्र सावधगिरीने हे काम करतो, त्यामुळे साप त्याच्यावर हल्ला करू शकला नाही. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, साप स्वतःला चावत आहे म्हणजे तो खूप दुःखात आहे असे वाटते. तर एका युजरने लिहिले, भावा काळजी घे. आणखी एका युजरने लिहिले, खूप छान काम करता दादा, असंच काम करत राहा. अनेक युजर्सनी सर्पमित्राचे कौतुक केले आहे.